म्हणजे तुम्हाला माहितीच आहे आपल्याला कुठे जायचंय. आपली पहिली सोलो ट्रिप.
निघालो आपण कुठे?
खूप तुडुंब गर्दी आहे, अक्षरशः गर्दी आहे.
मी चोळप्पा महाराजांची सहावी पिढी, ऋषिकेश पुजारी.
खूप छान दर्शन झालं. चोळप्पा महाराजांचा हा पूर्ण वाडा.
हॅलो एव्हरीवन, नमस्ते, राम राम. काय म्हणता, कसे आहात सगळे? Welcome back on a channel with another video. Okay, Naveen video, Naveen topic, Naveen theme. हा व्हिडिओ जर असा वेगळा होणार आहे. आधी वर्कआउट आपला आपण आता चालू केलाय, संपवून घेऊया. वर्कआउट हा एन्जॉय करा तुम्ही आणि नंतर सविस्तर बोलूया, कारण थंबनेल वरून आणि टायटल वरून तुम्हाला समजलं असेल कोणता व्हिडिओ आहे, कसा व्हिडिओ आहे. सो ठीक आहे, आधी वर्कआउट फिनिश करूया आणि नंतर बोलूया.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.
Enjoy guys, enjoy करा फक्त वर्कआउट. सगळं सांगण्याचं काम नंतर करतो, पण वर्कआउट फक्त एन्जॉय करा, कारण आज फ्रायडे आहे आणि फुल अपर बॉडी मारतोय मी, त्यामुळे समजवण्यासारखं तर असं काही नाहीये. कारण जसं तुम्हाला माहिती आहे, आपलं जे वर्कआउट पॅटर्न चालू आहे ते पुश पुल लेग्स चालू आहे. त्यामुळे सेकंड फेज ऑफ the week मध्ये आपण परत एकदा ते सगळे बॉडी पार्ट्स रिपीट करतो. पण म्हणजे तुम्हाला माहितीच आहे आपल्याला कुठे जायचंय. सो आजच मी अपर बॉडी सगळी करून घेतोय. लेग्स दोनदा करून झाले, काल मी लेग्स केले होते आणि आज फुल अपर बॉडी करतोय. त्यामुळे समजवण्यासारखं असं जसं काही नाही. हा फक्त एवढंच सांगतो की प्रत्येक मसलचा एक व्हेरिएशन करतोय, 4-4 सेट. म्हणजे बॅकची एक एक्सरसाइज, चेस्टची एक एक्सरसाइज, शोल्डरची एक एक्सरसाइज, ट्रायसेपची एक एक्सरसाइज, बायसेपची एक एक्सरसाइज. बस, सगळ्याचे 4-4 4-4 सेट संपवतो त्याच्यामध्येच. एक वॉर्म अप सेट, 3 main set, full heavy, failure, खतम. कार्डिओ 1 तास बस. आणि मग नंतर आपली जर्नी सुरू.
I'm so gone, no I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, 'cause I've been to hell and back. You don't wanna make me mad, I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate, I attack.
चला, आपला झाला व्यायाम झाला, पोजिंग झाली थोडीशी. वर्कआउट नंतर वर्कआउट सांगतो फक्त. फुल अपर बॉडी केली मी, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल जसं मी बोललो की पुश पुल लेग्स आपला चालू आहे, त्यामुळे एक एक व्हेरिएशन 4-4 सेट सगळ्यांचे केले. फुल बॉडी अपर बॉडी केली, लेग्स दोनदा ट्रेन झाले, म्हणजे हा हप्त्याचा सगळा वर्कआउट आपला फिनिश झालेला आहे. उद्या सुट्टी, कारण आपल्याला फिरायचं आहे. चला, ते झालं, कार्डिओ झाला, पोजिंग झाली, वर्कआउट झाला. भेटूया आता सरळ प्रवासामध्ये. आपली पहिली solo trip. See you in the travel.
चला निघालो आपण कुठे, अक्कलकोटला. बसमध्ये बसलोय, प्रवास सुरू झालाय अँड पोचलोय, खूप पुढे आलोय. पण आता रात्रभर हा बसचा प्रवास, पहिल्यांदा सोलो ट्रिप, <coughs> सॉरी. आणि सगळे झोपलेत आता बसमध्ये, मी एकटाच जागा आहे. बाकी बघू आता सकाळी काही दाखवण्यासारखं वगैरे असेल तर दाखवेन मी. आता सकाळी अक्कलकोटला आपण उतरू तेव्हाच मी सगळा प्रवास दाखवेन आणि उद्याचं सगळं शूट करेन प्रॉपरली. बाकी आतासाठी गाडी थांबणार आहे 5 मिनिटासाठी. चला बाकी उद्याचा पूर्ण दिवस दाखवणार आहे मी, ते परवा मुंबईत उतरेपर्यंत बघत राहा आणि जमल्यास प्रेम दाखवा या ब्लॉगला. बाकी जितकं मला दाखवता येईल तितकं मी दाखवेनच. गाईज फायनली पोहोचलो आहे अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या मंदिराच्या इथे. गर्दी खूप आहे, तर डायरेक्ट तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो, नंतर आपण निघताना बोलूया. ओके
गाईज मी मंदिरात आहे आता आणि तुफान गर्दी आहे भाई, गर्दी बघा. दर्शन झालं आपलं, चांगलं झालं. बट गुरुपौर्णिमेनंतर सगळेजण आलेत आणि खूप तुडुंब गर्दी आहे, अक्षरशः गर्दी आहे. हे बघा मंदिर, हे वटवृक्ष. चला बाहेर भेटू. गर्दी बाबा, गर्दीतून येऊन स्वामी महाराजांचं दर्शन करायचं म्हणजे उफ, पण ती स्वामी महाराजांचीच कृपा आहे.
श्री स्वामी समर्थ. चोळप्पा महाराजांचा हा वाडा.
जय जय स्वामी समर्थ. हा महाराजांचा वापरलेला राजदंड आहे. बडोदा संस्थानची राणी जी होती ती जेव्हा अक्कलकोटला पहिल्यांदा आलती, तिने जी काशीमध्ये गंगादान केलं ते समोर जी विहीर आहे इथे त्याच्यातनं महाराजांनी काढून दाखवलं आणि माझंच मला देऊ नको म्हणाले. मग तिने हा दंड स्वामींच्या चरणी अर्पण केला. बघून घ्या, महाराजाला असं वाकून पकडायचे. हा गणपती स्वयंभू आहे.
बरं,
समोर माझे पंजोबा कोपऱ्यामधील फोटो पांडुरंग पुजारी. हा,
अच्छा,
त्यांनी 21 वर्ष महाराजांची सेवा केली. मागे जिथं स्वामी आंघोळ करायचे रुईचं झाड होतं, हनुमानच्या गळ्यामध्ये घालतात. मग सेवा केल्यानंतर पूर्वी काय बाथरूम वगैरे नव्हते, अंगावरचं पाणी झाडांना जायचं. मग त्यांना दृष्टांत झाला की मी त्याच्यात एक रुईचं झाड तिथं तयार झालं, मला काढ. आणि हा गणपती निघाला. ह्याची जी सोंड ही डावी पण नाही उजवी पण नाही, वर सोंडेचा गणपती. ह्याला साक्षी गणपती म्हणतात. म्हणजे कधी जरी मंदिरला आलं तर पहिला गणपतीच्या पाया पडून मग मंदिरात जायचं. ही दोन मिनिट बंद कर. महाराज टेकून बसायचे आणि वर जो फोटो लावलाय तो ओरिजिनल फोटो आहे, कोडॅक कंपनी आल्यावर काढलेला. उजव्या हाताचे चोळप्पा महाराज, डाव्या हाताचे आपले मधले स्वामी आहेत आणि डाव्या हाताचे बाळप्पा आहेत.
बर,
स्वामी समर्थ. ह्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला कधीतरी मंदिरात आला तर पहिला गणपतीचे दर्शन घेऊन मग मंदिरात जायचं. तर सर्वांनी पहिला गणपतीचे दर्शन घ्या. मी चोळप्पा महाराजांची 6वी पिढी, ऋषिकेश पुजारी.
बर. खूप छान दर्शन झालं. चोळप्पा महाराजांचा हा पूर्ण वाडा मंदिराच्या शेजारीच आहे एंट्रन्स. तुम्ही बघितल्या बघितल्या तुम्हाला दिसेल वरती नाव लिहिलेलं आहे, ते वाचून प्रॉपरली या. इथे सगळी माहिती भेटते, प्रॉपर माहिती भेटते, अगदी इत्थंभूत माहिती भेटते. गुरुजी आहेत आपले आणि ते सगळी माहिती देतात. तुम्हाला अभिषेक वगैरे करायचा असेल, प्रॉपर अभिषेक वगैरे करायचा असेल तर तेही सगळं इथे करून मिळतं. धनंजय गुरुजी आहेत, त्यांच्याकडे सर्व काही करून मिळतं प्रॉपरली. शाल वगैरे, तुम्हाला दर्शनही घ्यायचं असेल तर कृपया इथे या. जेव्हा पुढच्या वेळेला इथे याल तेव्हा नक्की इथे भेट द्या. Thank you. भेटू पुढे. आता कुठे जातोय आपण?
आता राजाराम.
राजाराम मठ. बाळप्पा महाराज आणि चोळप्पा महाराजांचं मठाचं दर्शन तर चांगलंच झालं. आता राजाराम मठ.
प्रॉपर राजाराम मठ. हे आलं आपलं स्वामी समर्थ राजराय मठ म्हणजेच राजाराम मठ. ओके, आतमध्ये जाऊन बघू. व्हिडिओ प्रोहिबिटेड असेल तर दाखवता येणार नाही, बट ठीक आहे, ट्राय करू. भेटू. हा राजाराम मठाचा परिसर आहे. हा आहे राजाराम मठ. इथे महादेवांची पिंडी आहे. व्हिजिट केलं इथे तर नक्की या. खूप प्रसन्न वातावरण आहे इथे. हां, आलो परत वटवृक्ष मंदिराच्याकडे. काय इथे एक एक येऊन प्रॉब्लेम होतोय ना, काय समजत नाही. जाण्याची बसच कॅन्सल झाली, आता केली दुसरी बुक. काय सांगता येत नाही राव. बघू अन्नछत्राकडे जाऊन. आहे गर्दी आहे नेहमीप्रमाणे. ओके एव्हरीवन, चला झाला आपला प्रवास तर नाही, बट दर्शन वगैरे सगळं करून आपलं झालेलं आहे. आणि प्रसादाला आता मला 2-2.5 तास लागले, सो त्यामुळे मी सगळं शूट नाही करू शकलो आणि गर्दी होती खूप आणि आज खूपच गर्दी आहे. त्यामुळे वीकेंडचा जर प्लॅन करत असाल तुम्ही तर जपून या, स्वतःच्या रिस्कवर या, कारण इथे नेहमी गर्दीच असते. बाकी मला हे सांगायला आवडेल की मुंबईवरनं अक्कलकोटला बसेस पण सुटतात, ट्रेनची बुकिंग तुम्हाला करायला लागेल. सोलापूरपर्यंत पण येऊ शकता, तिकडून पण गाड्या सुटतात अक्कलकोटला यायला. त्यामुळे ट्रेनने आला तर तुम्ही सोलापूरला उतरू शकता किंवा अक्कलकोटला पण येऊ शकता. बाकी अजून काय बोलायचं होतं, हां, इथे आलात तर सगळे देवस्थानं बघा, म्हणजे स्वामी महाराज आपले जिथे जिथे गेले ते सगळ्या गोष्टी बघा. आपल्या वटवृक्ष मंदिर बघा, स्वामी आपल्या बाळप्पा महाराजांचा मठ बघा, चोळप्पा महाराजांचा मठ, वाडा सगळं बघा, खंडोबा मंदिर बघा आणि राजाराम महाराजांचा मठ आहे तोही बघा, जो स्वामींनी बांधला होता त्यांच्यासाठी. तिकडेही स्वामीच आहेत आणि खूप सुंदर मूर्ती आहे तिथे स्वामींची. आणि काय बघायचं, बस एवढंच बघितलं, इतकंच आहे. आणि थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे तिकडे, कारण चोळप्पा महाराजांचे आपला जो वाडा आहे तिथे जे आपले गुरुजी आहेत, ज्यांची 6वी पिढी आहे, त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मी शूट करण्याचा प्रयत्न केला, माहिती त्यांनी दिली आहे. सो ते नक्की बघा, व्लॉगमध्ये असेलच आपल्या. आणि आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाकी हा आपला पहिला एक्सपिरियन्स होता, त्यामुळे गोष्टी वरखाली झाल्या, ब्लॉग हवा तसा नाही झाला आहे, नाही तितकंसं जुळून आलं आहे सगळं, बट ठीक आहे. फर्स्ट एक्सपिरियन्सप्रमाणे नीट होतं, बट करू आपण नेक्स्ट टाईम. बाकी आपले नेहमीचे रोजचे व्यायामाचे व्हिडिओ येतच राहतील आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट टॉपिक, नेक्स्ट वर्कआउट व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट वर्कआउट टॉपिकसोबत. बाकी till then see you, thank you, see you, take care, bye bye, peace, signing off, Shri Swami Samarth.